आणि या नाशिकचं वर्णन करणारी राम विनायक पाठक, मी फक्त पोस्टमनचं काम करतो, कविता दुसऱ्याची आहे. कवी राम विनायक पाठक आपल्या कवितेमध्ये नाशिकबद्दल म्हणतात, त्यांची सुद्धा जन्मभूमी नागपूर, पण नाशिकमध्येच ते संपूर्ण वावरले, बदल्या झाल्यात पण त्यांनी नाशिक शहर सोडलं नाही. ते आपल्या कवितेमध्ये असं म्हणतात की चुर चुर विंचूर फाड फाड निफाड, चुर चुर विंचूर फाड फाड निफाड, वड वड चांदवड अन मन माड, टना टना सटाना वन वन कळवण, टना टना सटाना वन वन कळवण, सुट्टी होते सुरू येते मामाची आठवण, दोरी दोरी चांदोरी डोरी डोरी दिंडोरी, दोरी दोरी चांदोरी डोरी डोरी दिंडोरी, पुरी गतपुरी उभी पावसाच्या दारी, चला चला येऊला पैठणीच्या गावा, चला चला येऊला पैठणीच्या गावा, आणि मालेगाव नाही आणते गोड गोड पावा, शीख शीख नाशिक बघ बघ त्रिंबक, शीख शीख नाशिक बघ बघ त्रिंबक, या गोदे काठी आहेत किती गावे सुबक, दर्शनाला जाती लोक वणी सप्तशृंगी, दर्शनाला जाती लोक वणी सप्तशृंगी, आणि गंगापूरच्या धरणापाशी येते छान गुंगी, झर झर ओ झर विमानाचं गाव, झर झर ओ झर विमानाचं गाव, आणि पिंपळगाव बसवंत श्रीमंतीचं नाव, नाशिक त्र्यंबक क्षेत्री होतो मोठा कुंभमेळा, नाशिक त्र्यंबक क्षेत्री होतो मोठा कुंभमेळा, आणि कवितेच्या नादात तुम्ही हसानाचा खेळा, हसानाचा खेळा, असा आपला नाशिक जिल्हा आहे. हाय वो सांगा आम्हाला बिर्ला बाटन टाटा कुठं हाय वो, आणि सांगा धनाचा साठन आमचा वाटा कुठं हाय वो, असं म्हणणारे महाकवी वामनदादा कर्डक की ज्यांचं जन्मगाव सिन्नर तालुक्यातलं देशवंडी, किंवा घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात, असं म्हणणारे कृ ब निकुंभ की जी बॉलिवूडशी खऱ्या हॉलिवूडशी टक्कर देते, ती बॉलिवूडची चित्रपटसृष्टी निर्माण केली ते आपल्याच नाशिकच्या चित्रमहर्षी दादासाहेब तथा धुंडीराज गोविंद फाळके यांनी. आणि म्हणून या भूमीने अनेक क्षेत्रातले दिग्गज दिले आणि त्याचं पुढचं पाऊल म्हणजे आज आपण जे समाजभूषण पुरस्काराचे मानकरी आहात, या सोहळ्याचे जीवनगौरव पुरस्काराचे मानकरी ज्येष्ठ साहित्यिक उत्तमरावजी कांबळे साहेब यांचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. तर मला वाचता येत नाही. मुलगा म्हणाला, आई दिव्याची वात मोठी कर, मला वाचता येत नाही. वडील म्हणाले, अगं दिव्याची वात छोटी कर, मला झोप लागत नाही. आई रात्रभर दिव्याची वात कमी जास्त करत राहिली आणि आयुष्यभर दोघांमध्ये वातीसारखी जळत राहिली, असं म्हणणारे प्रशांत असणारे असतील. त्याच्या पुढची कविता तुम्हाला तुमच्या ठेवतो, कारण आज हा दिवस फार महत्वाचा आहे, राष्ट्रीय सण आहे आपला. आणि म्हणून देवानंद पवार नावाचा छत्रपती संभाजीनगरचा कवी आपल्या कवितेमध्ये फार सुंदर आईचं वर्णन करतो. तो म्हणतो, माझी आई फक्त माझी आई नाही, तर ही भारत माता माझी आई आहे. त्याची कविता आहे. आवाजाकडे लक्ष देऊ नका, शब्दाकडे लक्ष द्या फक्त. कविता अशी आहे. मया मायच चित्रांग. माझ्या आईचं शरीर कसं आहे की जी आई कांबळे साहेबांनी आपल्या लेखनामध्ये व्यक्त केली आहे. मया मायच चित्रांग मले भारत वाटते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते, तिने सते लुगड त्याले ते तीस थिगड. इथं बसलेले जे माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, पन्नासच्या पुढे आहेत, त्या सगळ्यांची आई काष्टी पातळ नऊवारी पातळवालीच होती आणि दोन चांगल्या लुगड्याच्या बाजू घेऊन ती दांडाचं लुगडं शिवायची. आणि म्हणून कवी म्हणतो, तिने सते लुगड त्याले ते तीस थिगड, जणू भारतामधले सारे परांत वाटते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. आणि तो आजच्या दिवसासाठी खास म्हणतो, तिच्या कपायाच कुकू अशोक चक्र दिसते, तिच्या कपायाच कुकू अशोक चक्र दिसते, तिचा चेहरा पाहून भारत गरीब वाटते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. शेवटी कवी म्हणतो की भूमी हिरवीगार कोणामुळे झाली तर माझ्या आईमुळे झाली. तो म्हणतो, कवा हिरवीच साडी अन हिरवीच चोळी, कवा हिरवीच साडी अन हिरवीच चोळी, तिचं नेसन पाहून हिरवा भारत घडते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. अशा बैला वाणी राबणारा बाप गाई वाणी होता, बैला वाणी राबणारा बाप गाई वाणी होता, हात त्याचा खरबुडा पण आई वाणी होता, पण आई वाणी होता, अनवाणी पायांनीच दिले काट्यांना उत्तर, अनवाणी पायांनीच दिले काट्यांना उत्तर, किती सुवासिक होते त्याच्या घामाचे अत्तर.
शूटिंग घ्या म्हटलं, साहेब येतील तर शूटिंग घ्या म्हटलं समोर. साहेब येतील ना, शूटिंग घ्यायची आहे साहेबांची गाडी राबताना.
आणि शेवटच्या चार ओळी जगातल्या सगळ्या बापांसाठी आहे.
मी नेहमी सांगतो की आपल्या लहानपणी आपल्याला कधीच व्यवस्थित शाळेचे कपडे भेटले नाही, आपल्याला कधीच चांगली स्कूल बॅग, आत्ताची मुलं जी सॅक वापरतात सॅक मिळाली नाही. आपल्या बॅगा, शाळेच्या बॅगा म्हणजे युरिया गोणीच्या दोन भाग केले का एक बहिणीला एक मला, अशा प्रकारच्या आपल्या पिशव्या राहायच्या, शाळेचं दप्तर राहायचं. आणि याच्याही पुढे जाऊन आपल्या पॅन्टी नेहमी थिगळाच्याच राहायच्या. आणि मुली असतील तर मुलींच्या हा हा भाग, खालचा पेटीकोटचा पुढचा भाग हा नेहमी दुसऱ्या रंगाच्या कपड्यांनी शिवलेला असायचा. आणि म्हणून या चार ओळी, माझे वडील नाशिक रोडच्या जयरामबाई हायस्कूलमध्ये शिपाई होते. माझी आई देवाली गावामध्ये डॉक्टर पेखळेंच्या दवाखान्यात आया होती आणि ते हातावर शिवून मला ती पॅन्ट, माझ्या वडिलांची खाकी पॅन्ट मिळायची दोन वर्षातून एकदा शिपायाला मिळणारी. त्या पॅन्टचं चांगलं कापड काढून त्याची पॅन्ट शिवायची आणि मग ते थिगळं लावायची, कारण ते विरून जायचं. परत थिगळासाठी सुद्धा गोदडीचा दोरा, मॅचिंग दोरा नाही. आणि मुलं हसायचे की तुला पाठीमागून दोन डोळे आले म्हणून. मी रडायचो. म्हणून या चार ओळी जगातल्या सगळ्या बापांसाठी. माझ्या नव्या वहीसाठी बाप भिजला घामान, माझ्या नव्या वहीसाठी बाप भिजला घामान, त्याची मळालेली बंडी, त्याची मळालेली बंडी मला ध्वजाच्या समान, मला ध्वजाच्या समान. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने नवीन नाशिक पत्रकार संघाच्या की जे वाय डी बिटको गर्ल्स हायस्कूलमध्ये पर्यवेक्षक आहेत, गीतकार आहेत, त्यांची कविता. ते असं म्हणतात, दक्षिण गंगा गोदामाई या भूमीतून वाहे, हे माझे नाशिक आहे, हे माझे नाशिक आहे. पावन झाली इथली भूमी प्रभू रामाच्या स्पर्शाने, गोदा काठही धन्य जाहला या भेटीच्या हर्षाने. असे हे सुंदर शहर आमुचे भाग्यवान हो आहे, हे माझे नाशिक आहे, हे माझे नाशिक आहे. मंत्रभूमी ते यंत्रभूमी प्रवास सुंदर ठरला, क्रीडा संस्कृती शिक्षण मिलाफ येथे घडला. ही श्रमिकांची शेतकऱ्यांची गोड मायभू आहे, हे माझे नाशिक आहे, हे माझे नाशिक आहे. क्रांतिकारक पेटून उठले, स्वातंत्र्याची हाक दिली, सत्याग्रह ही येथे घडले, प्रवेश बंदी ती उठली. या मातीच्या कर्तृत्वाचा, या मातीच्या कर्तृत्वाचा गंध वेगळा आहे, हे माझे नाशिक आहे, हे माझे नाशिक आहे. शेवटी कवी आशावाद व्यक्त करताना, अपेक्षा व्यक्त करताना म्हणतो, एकच आहे आता मागणे, हात जोडूनी तुम्हाकडे. एकच आहे आता मागणे, हात जोडूनी तुम्हाकडे. एकजुटीने विश्वासाने पाऊल टाकू प्रगतीकडे. नवी उद्याची पहाट म्हणते, नवी उद्याची पहाट म्हणते, भविष्य सुंदर आहे. हे माझे नाशिक आहे, हे माझे नाशिक आहे, हे माझे नाशिक आहे, मी त्याचा आशिक आहे, हे माझे नाशिक आहे. ती खास आपल्यासाठी ठेवतो. कविता अशी आहे. ते म्हणतात, अंधाराच्या काठावर मी मशाल ठेवत जातो, अंधाराच्या काठावर मी मशाल ठेवत जातो, उजेड पेरत जातो मी उजेड पेरत जातो. इथे जन्मले सूर्य हजारो अमावस्येच्या पोटी. कांबळे साहेबांचं बालपण ज्यांनी वाचलं असेल ग्रंथामधून त्यांच्यासाठी हा प्रेरणास्रोत आहे. इथे जन्मले सूर्य हजारो अमावस्येच्या पोटी, कर्तृत्वाची सजली गाणी सदैव त्यांच्या ओटी. त्या सूर्याच्या किरणांना मी हो, त्या सूर्याच्या किरणांना मी उदंड उधळत जातो, उजेड पेरत जातो मी उजेड पेरत जातो. पुढे कवी म्हणतो, माळावरच्या खडकामधुनी अंकुर जेथे फुटला, माळावरच्या खडकामधुनी अंकुर जेथे फुटला, एक भरारी घेण्यासाठी राखेतून जो उठला, त्या जगण्याच्या जिद्दीला मी अखंड गिरवत जातो, उजेड पेरत जातो मी उजेड पेरत जातो. आणि शेवटी कवी म्हणतात, कष्टकऱ्यांच्या वस्त्यांमधली ज्योत जागते रात्री, कष्टकऱ्यांच्या वस्त्यांमधली ज्योत जागते रात्री, धगधग त्या स्वप्नांना असते उजाडण्याची खात्री, त्या डोळ्यांचे भविष्य उज्ज्वल हो, त्या डोळ्यांचे भविष्य उज्ज्वल त्रिखंड गरजत जातो, उजेड पेरत जातो मी उजेड पेरत जातो. असं उजेड पेरण्याचं काम आपण सर्वांनी केलेलं आहे आणि म्हणून आपल्यासाठी खास.